हे ठिकाण आहे प्रकाशा. प्रकाशामध्ये तापी नदी, तापी नदीच्या किनाऱ्यावर खूप सुंदर मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. दक्षिण काशी म्हणतात त्याला, महादेवाच्या मंदिराला. तिथं पण आम्ही दर्शन वगैरे घेतलं नंतर, पण तिथे पूजा झाली. अशी थोडी थोडी मी माहिती घेत गेली तिथं जे महाराज होते, जे पुजारी होते त्यांच्याकडून. देवदर्शन झालं, नाश्ता झाला, मग आमचा थोडासा आम्हाला वेळ मिळाला तर असे व्हिडिओ वगैरे आम्ही काढत होतो. दोन गाड्यांचे सर्व भक्त होते, भाविक होते तिथं. थोडंसं फिरत होतं, कधी कधी रेंज असणार, कधी रेंज नसणार तिथं.
हे कुठलं आहे महादेवाचं मंदिर? रत्नेश्वर. रत्नेश्वर मंदिर आहे. इथे पूर्ण झाले नाही मंदिर, हे अर्धवट झालेलं आहे, म्हणून इथून परत कुठे गेले ते? हे अर्ध सोडून मंदिर परत कुठे गेले? काशीला गेले का? इथे मंदिर पूर्ण झाले नाही म्हणून हे परत काशीला गेले. ही तापी नदी आहे बघा, खूप मोठी आहे तापी नदी.
भारतामध्ये कुठे नाही. हे जानव आहे, हे सफेद जानव शिव महिमा सूत्र दिलेले पुष्पदंत.
हां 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 ते जानवं दिसते ते ना.
हे बघा, हे जानव आहे, असं जानव असतं.
हां. हम्म, हम्म.
काही आईले काय हे जानव असं असतं. तो महादेवाला जानव आहे, शिव महिमा सूत्र दिलेलं आहे.
हम्म. हां हां.
अख्ख्या भारतामध्ये जानव कुठेच नाही.
अख्ख्या भारतामध्ये हे काशी
हा, दक्षिण काशी ते काशी, ते उत्तर काशी, दक्षिण.
दक्षिण, हां दक्षिण काशी, उत्तर काशीला जाऊन आलो आपण.
हा, मग इथं आले म्हणजे तुमची काशी पूर्ण होऊन गेली.
हां, हे पूर्ण होते का दर्शन?
हा,
हां. आणि इथं तापी नदीवर, हां तापी नदीवर हे मंदिर.
तापी गोमती फुलंदा तीन नदी संगम.
हां, आणि हे एका रात्रीत पुष्पदंतेश्वर, पण इथं पूर्ण झालं नाही म्हणून ते झालं.
हा, पुष्पदंतेश्वर दक्षिण काशी अपूर्ण राहिले. हा, ते वरती ते अपूर्ण मंदिर.
हां,
हा, ते ते सूर्यनारायण मंदिरा उजळ पडले गावशाला प्रकाशित आहे, म्हणून दक्षिण काशी म्हणतात.
असं आहे का?
म्हणून याला जानवं दिलेले, हे जानव अख्ख्या भारतात.
ह्याला दक्षिण. हां हां. आणि उत्तर काशी तिकडे.
हा, ते उत्तर काशी ते आपण इथे यावं लागतं, तेव्हा आपली काशी पूर्ण होते.
असं आहे का? हां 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 हां. बघा हे तर. आणि तीन न नद्यांचा संगम.
तापी, गोमती, पुलंदा तीन नदी संगम.
हां.
हा, जसं नाशिकला कुंभमेळा तसं इथं कुंभमेळा होता.
हो, असं होतो का इथं?
हो, इथं मग इथं कुंभमेळा होता.
अरे बापरे.
हो, मग म्हणून मेन मंदिर आहे ना, अख्ख्या भारतात कुठेच नाही, म्हणून दक्षिण काशी म्हणतात ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि इथले महाराज कोण आहेत?
हा,
महाराज
तिकड तिकडच्या वरचे मंदिर.
कुठे महाराज
हे महाराज इथं महाराज असतात नाही?
मग जानवर शिव महिमाच दिले ना, शिव महिमा या ठिकाणी लिहिलेले ना, म्हणजे पुष्प.
शिवमहिमा आहे, बरोबर. हां हां हां. मग इथले पूजा वगैरे कोण तुम्ही करता का?
हा, हो,
हां, ते म्हणाले मी. हां
आता ते कसे त्यांना व्हिडिओ दिला की नाही तसं ते बोलतात, बोलून घ्या.
हां हां ना, सांगितलं की ते
तुम्ही त्यांना कसं मुलाखत दिली तशी झाला
झालं ना, मग
सांगितलं की
व्हिडिओ.
बोलला तुम्हाला.
बोललं की सांगितलं सगळं छान सांगितली माहिती त्यांनी.
हा,
खूप सुंदर आहे.
अख्ख्या भारतात कुठेच नाही, दक्षिण काशी म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे मेन मंदिर आहे. तुम्ही केदारनाथ, बद्रीनाथ, बालाजी, काशी, पंढरपूर, जेजुरी सर्व फिरून या, पण या मंदिरात दर्शन घ्या. पुष्पदंतेश्वर म्हणून दक्षिण काशी म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून जानव दिलेले आहे. अख्ख्या भारतामध्ये जानव कोणत्या महादेव इथे जानव दिले.
हां हां हां.
हे जानव दाखवून घ्या.
टाकू का दानपेटीमध्ये?
हा हा
अख्ख्या अख्ख्या भारतामध्ये फक्त ह्या एकाच देवाला असं जाणू आहे, पुष्पदंतेश्वर.
पुष्पदंतेश्वर मंदिर.
नर्मदा नदी आणि त्याच्यामध्ये नर्मदा नदीचा आम्ही परिक्रमा करतोय ना, त्यात हे मंदिर आहे ना.
तापी, तापी, तापी नाही, तापी. हा हा, नाही, तापी नदी हे प्रकाशित दक्षिण काशी.
प्रकाशा दक्षिण काशी म्हणतात त्याला.
हा, प्रकाशित दक्षिण काशी म्हणतात. हा, पुष्पदंतेश्वर.
हं. सकाळी आम्ही आज रथसप्तमी आहे ना, त्याच्यामुळे स्नान वगैरे पण केलं आम्ही नदीवर. तर आम्हाला खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे बघा.
जेवणाच्या आधी असे आम्ही नर्मदे हर नर्मदे हर बोलायचं आणि मग जेवायला सुरुवात करायची. वदनी कवल घेता हे पण बोलायचं आम्ही. एक दोन तीन मिनटं मग जेवण होणार आमचं. आणि देवण जेवण पण छान झालेलं आहे.
हर नर्मदे हर नर्मदे हर.
तुम्ही नाही येते मग.
गुजरातमध्ये आलोय आम्ही. शूलपानेश्वर मंदिर आहे, हे महादेवाचं मंदिर आहे. टोपी घाला ना. चला.
कासव कसं असतं, तीर दृष्टीचं असतं. आपण दर्शन घेतो ना, कासवासारखं स्थिर अंतःकरण करून दर्शन घेतलं जातं.
ते पण आहे.
हा बोल, तुमच्या हा बोला ना.
आणि दुसरं कारण असं आहे, ते असं बसलेले म्हणजे आज जाताना तुम्ही असं जा, काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार हे सगळं बाहेर ठेवून जा.
मग माझं ते सांगतो.
हा, त्याला स्पर्श त्याला स्पर्श केला की तिथं सोडून जावा.
हे एक. आणि दुसरं पण आहे अजून, आढवी आतडे आडवी आढ्यता जेवी मिरवी ना तरी कुलवधू लपवी अवयवाती. कुलवण स्त्री सगळं आपलं शरीर झाकून घे असं बस.
हम्म.